आदरणीय पवार साहेबांनी भिवंडी लोकसभा क्षेत्रावर जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी महाविकास आघाडीचे आपले उमेदवार सन्मान्य श्री बाळ्यामामा म्हात्रे यांना सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणण्याची जबाबदारी इथल्या प्रत्येक कार्यकर्त्याची आहे आणि त्या प्रत्येक कार्यकर्त्याने समर्पित भावनेने येत्या या दिवसांमध्ये काम करण्याची गरज आहे. आदरणीय पवार साहेबांना आपण पाहिलेलं आहे, संघर्षाच्या वाटेवरील एक अपराजित योद्धा. थरथरत्या हातांनी त्यांनी कित्येक लोकांना कित्येक अभिवादनं केली. अनेक शस्त्रक्रिया होऊनही मरणालाही मागे टाकून टाकणारी त्यांची कणखर वृत्ती आणि वयाच्या चौराविसाव्या वर्षी देखील राजकारणाची दिशा बदलण्याचं प्रचंड सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे. आणि खरं तर हा गुण, हा आदर्श इथल्या प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रत्येक युवकाने घेऊन त्याप्रमाणे समर्पितपणे काम करण्याचं आव्हान मी इथे बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला करत आहे. आणि येणारी आगामी निवडणूक ही फक्त लोकसभेची निवडणूक नाही आहे, तर लोकशाही, संविधान आणि मानवी मूल्यांच्या अस्तित्वाची ही लढाई आहे. म्हणूनच मी तुम्हाला सांगेन की ज्या गोष्टी, ज्या समस्या आज सर्वसाधारण लोकांना भेडसावत आहेत त्या प्रभावीपणे आपल्याला जनतेसमोर मांडता आल्या पाहिजेत. त्यामध्ये वाढती महागाई असेल, गॅस सिलेंडरचे वाढलेले दर असतील, इलेक्ट्रॉल बॉन्ड मधला भ्रष्टाचार असेल, किसानांचं आंदोलन असेल, महिला कुस्तीपटूंच्या वेदना असतील, यासारख्या अनेक समस्या आहेत ज्या आज सर्वसाधारण कुटुंबातला माणूस भेडसावत आहे. त्यामुळे प्रचारादरम्यान या ज्या समस्या आहेत त्या आपल्या लोकांपुढे प्रभावीपणे मांडता आल्या पाहिजेत, तरच वैचारिक परिवर्तन होईल आणि तरच भिवंडी लोकसभेमधलं परिवर्तन आपल्याला दिसून येईल आगामी निवडणुकींमध्ये. सन्माननीय आव्हाड साहेब त्यांच्या भाषणामध्ये एकदा म्हणाले होते की आदरणीय पवार साहेबांचा महिलांवर प्रचंड विश्वास आहे. त्यांनी जे जे निर्णय महिलांसाठी घेतले ते अतिशय पुरोगामी होते. आज महाराष्ट्रासह महा-, भारताच्या प्रत्येक महिलेला सर्व, सर्व स्तरांवर जो मान सन्मान मिळालेला आहे तो आदरणीय पवार साहेबांमुळेच असेल. आज संरक्षण खात्यामध्ये महिलांना तिन्ही सैन्यदलांमध्ये सामावून घेतलं जात आहे. अकरा टक्के त्यांना आरक्षण मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदेमध्ये त्यांना आरक्षण मिळालेलं आहे.
वडिलोपार्जित संपत्तीमध्ये जे आरक्षण मिळालेलं आहे ते आदरणीय पवार साहेबांमुळेच. आज पाळण्याच्या दोरी बरोबरच झेंड्याची दोरी महिलांच्या हाती आलेली आहे, ती फक्त आणि फक्त पवार साहेब यांच्या कर्तृत्वामुळेच. आज अनेक जण म्हणतात की पवार साहेबांनी काय केलं, ते मी इथे पुन्हा सांगू इच्छिते की पवार साहेबांवर टीका करणं सोपं आहे, परंतु पवार साहेब होणं तेवढंच अवघड, कारण त्यासाठी तुम्हाला विशीमध्ये विद्यार्थी चळवळीत सहभागी व्हावं लागतं, एकोणतीसाव्या वर्षी आमदार व्हावं लागतं, बत्तीसाव्या वर्षी मंत्री व्हावं लागतं आणि सदतीसाव्या वर्षी मुख्यमंत्री होण्याची धमक अंगात असावी लागते. आणि ह्या गोष्टी तुम्हाला जनतेसमोर खंबीरपणे मांडता आल्या पाहिजेत की का का गरज आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाची पक्षाच्या विचारधारणेची. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षामागचा पुरोगामी विचार महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात आपल्याला पोहोचवायचा आहे आणि संघर्ष करून लढायचा आहे. आणि येणारी आगामी लोकसभेची निवडणूक आपल्या सर्वांच्या सहकार्याने, जनतेच्या साथीने आपल्याला जिंकून दाखवून एक वेगळं परिवर्तन या लोकसभेमध्ये आपल्याला दाखवून द्यायचं आहे. आज आपल्या पक्षाला मिळालेली जी निशाणी आहे ती तुतारी आहे. आजही बऱ्याचशा खेड्यापाड्यांमध्ये जेव्हा जातो तर तिथल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत ही निशाणी अजूनही पोहोचलेली नाहीये. तर आपल्या पुढे एक मोठं आव्हान असेल, मी म्हणते की आपल्या पक्षाची जी निशाणी आहे तुतारी घेतलेला माणूस हा प्रत्येक खेड्यापाड्यातल्या गल्लीबोलातल्या प्रत्येक माणसापर्यंत ही निशाणी पोहोचणं हे आपलं एक आव्हान आहे आणि आपण सर्वजण त्यासाठी नक्कीच काम करणार आहोत. ही तुतारी आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची, ही तुतारी आहे महिलांच्या निर्धाराची, ही तुतारी आहे युवकांच्या ऊर्जेची, ही तुतारी आहे शेतकऱ्यांच्या आवाजाची, ही तुतारी आहे बलकट लोकशाहीची आणि ही तुतारी आहे परिवर्तनाची. मी पुन्हा एकदा इथे उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना इथे आव्हान करत आहे की अतिशय मनापासून समर्पित भावनेने आपल्याला या दिवसांमध्ये मेहनत घ्यायची आहे आणि येणाऱ्या आगामी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय श्री बाळामामा म्हात्रे यांना सर्वाधिक मताधिक्याने निवडून आणायचं आहे. हा आणि हा निर्धार.